विद्यार्थी मित्र हो, मागच्या तासिकेमध्ये आपण लोकशाहीची व्याख्या बघितलेली आहे, लोकशाहीचा अर्थ देखील बघितलेला आहे. आजच्या या तासिकेमध्ये आज आपण लोकशाहीचे जे काही प्रकार निर्माण झालेले आहेत या सर्व प्रकारांची चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, आजच्या काळामध्ये लोकशाही हा शासन प्रकार सर्वमान्य व सर्वश्रुत आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो. जगातल्या बहुतेक देशामध्ये जवळपास सत्तर टक्के देशामध्ये संसदीय लोकशाहीचं शासन प्रकार आहेत. त्यामध्ये संसदीय लोकशाही आणि अध्यक्षीय लोकशाही आपल्याला दिसून येते. परंतु मूळ जर आपण बघितलं की लोकशाहीचे ढोबळ मानाने दोन प्रकार त्या ठिकाणी पडत असतात. यामध्ये प्रत्यक्ष लोकशाही, डायरेक्ट डेमोक्रेसी असं त्या ठिकाणी दिसून येतं. त्यानंतर दुसरा प्रकार म्हणजे इनडायरेक्ट डेमोक्रेसी म्हणजे अप्रत्यक्ष लोकशाही. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष लोकशाही लोकशाहीचे दोन मुख्य प्रकार त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. तर या प्रकारापैकी सर्वप्रथम आज आपण प्रत्यक्ष लोकशाहीची संकल्पना त्या ठिकाणी बसणार आहोत. प्रत्यक्ष लोकशाही कशा स्वरूपाची वाटचाल त्या ठिकाणी प्रत्यक्ष लोकशाहीची होती याची देखील माहिती या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, एकेकाळी जगामध्ये जगाची लोकसंख्या अत्यंत कमी होती. या कमी लोकसंख्येमुळं या कमी लोकसंख्येमुळं मर्यादित असल्यामुळं प्रत्यक्ष लोकशाही हा शासन प्रकार त्या ठिकाणी होता. प्रत्यक्ष लोकशाहीची व्याख्या अशी आपल्याला करता येईल, ज्या ठिकाणी जनता ही राज्यकारभारामध्ये प्रत्यक्ष निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी असते आणि या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी घेऊन लोकशाहीमध्ये आपलं मत त्या ठिकाणी नोंदवत असते. ही झाली प्रत्यक्ष लोकशाही. एकेकाळी जगाचा आकार हा लहान होता, लोकसंख्या ही मर्यादित होती. अशा ठिकाणी ही लोकशाही त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत होती. ग्रीक नगरराज्यामध्ये अथेन्समध्ये हा शासन प्रकार त्या ठिकाणी सर्वश्रुत असलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. कारण अथेन्सची लोकसंख्या ही प्रचंड त्यामध्ये कमी होती. त्याशिवाय स्त्रिया असतील, त्या काळामध्ये गुलाम हा एक महत्त्वाचा घटक होता. गुलामांना देखील निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी नव्हता आणि परदेशी नागरिक या तीन घटकांना त्या ठिकाणी प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेमध्ये किंवा लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सामावून घेण्यात आलेलं नव्हतं. मग यामध्ये कर भरणारे नागरिक असतील किंवा उच्चभ्रू लोक असतील, हेच त्या ठिकाणी काय होत होते की प्रत्यक्ष लोकशाहीमध्ये सहभाग घेत होते आणि या सहभागामध्ये आपलं प्रत्यक्ष नो नो मत नोंदवत होते. अशा स्वरूपामध्ये प्राचीन काळामध्ये ख्रिस्तपूर्व इसवी सन तिसऱ्या चौथ्या शतकामध्ये अथेन्समध्ये हा शासन प्रकार त्या ठिकाणी आढळतो. याशिवाय त्या काळातल्या अनेक भागामध्ये त्या ठिकाणी हा प्रकार आपल्याला दिसून येतो. भारतामध्ये देखील प्राचीन काळामध्ये ग्राम म्हणजे खेडे एक स्वयंपूर्ण होती. खेड्यामध्ये सर्व प्रक्रिया त्या ठिकाणी केल्या जात होते. खेड्यातील सर्व नागरिकांच्या गरजा भागवण्यासाठी त्या ठिकाणी बारा बलुतेदार अठरा अलुतेदार पद्धत त्या ठिकाणी खेड्यामध्ये अवलंबलेली होती आणि न्यायदान करण्याचं काम देखील त्या गाव प्रमुखाकडे त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत होतं. अशा स्वरूपामध्ये भारतातील ग्रामीण भागामध्ये खेड्यामध्ये ही प्रत्यक्ष लोकशाही प्राचीन काळामध्ये अस्तित्वात होती. परंतु आज जगाचा विस्तार प्रचंड प्रमाणामध्ये झालेले आहेत. राष्ट्रराज्यामुळे अनेक देश त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. अनेक देशांची लोकसंख्या ही प्रचंड प्रमाणात आहे. चीन, भारतसारख्या आशिया खंडातील देश तर जगामध्ये प्रचंड लोकसंख्या आहे. युरोप असेल, सर्व देश आज कमी लोकसंख्या देश त्या ठिकाणी आपल्याला कमी दिसून येतात. मग या वाढत्या लोकसंख्येमुळं हा शासन प्रकार प्रत्यक्ष राबवणं अशक्य प्राय त्या ठिकाणी झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. मग आजच्या काळामध्ये मात्र ही प्रत्यक्ष लोकशाही लोप पावली की का हा आपला त्या ठिकाणी प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. परंतु विद्यार्थी मित्र हो, स्वित्झर्लंडसारख्या देशामध्ये आजही प्रत्यक्ष लोकशाहीचा प्रकार थोड्याफार फरकाने त्या ठिकाणी चालू असलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. यामध्ये फ्रान्सचा काही भाग असतील, अमेरिकेचे काही राज्यामधील खेड्यातील भाग असेल, या ठिकाणी प्रत्यक्ष लोकशाही त्या ठिकाणी दिसून येते. आजही आपल्याकडे ग्रामपंचायत हा लोकशाहीचा पाळणा जे आपण ओळखला जातो, या ग्रामपंचायतीमधील लोक देखील निवडणुकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्णय सरपंच असेल, लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी देत असतात, म्हणजेच ग्रामपंचायत सदस्यांना त्या ठिकाणी दिसून येतो. परंतु त्यामध्ये ग्रामसभा घेऊन सनी निर्णय घेण्याची पद्धत आजच्या काळातील हा एक प्रत्यक्ष लोकशाहीचाच एक भाग त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. अशा स्वरूपामध्ये प्रत्यक्ष लोकशाही आजच्या काळामध्ये त्या ठिकाणी दिसून येते. परंतु प्रत्यक्ष लोकशाही ज्या संकल्पनेनुसार जे आपण संवाद करू शकतो ती लोकशाही आजच्या काळामध्ये अव्यवहार्य संकल्पना आपल्याला दिसून येते. याचं कारण म्हणजे आज प्रत्येक देशाची लोकसंख्या ही प्रचंड त्या ठिकाणी झालेली आहे आणि प्रचंड लोक एका ठिकाणी आले तर निर्णय घेण्याऐवजी त्या ठिकाणी गोंधळ गोंगाट होईल आणि निर्णय घेण्याची प्रक्रिया ही लांबणीवर पडेल किंवा योग्य निर्णय ह्या दबावातून त्या ठिकाणी घेणं शक्य होणार नाही. याच कारणामुळं ही लोकशाहीची संकल्पना आजच्या काळामध्ये अव्यवहार्य त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. मग या प्रत्यक्ष लोकशाहीचा एक समोरचा भाग म्हणजे रूपांतर आजच्या काळामध्ये अप्रत्यक्ष लोकशाहीमध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे.
तर विद्यार्थी मित्र हो, अप्रत्यक्ष लोकशाहीची संकल्पना जर आपण बघायची असेल तर त्यामध्ये संपूर्ण जनता निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या लोकप्रतिनिधीची निवड त्या ठिकाणी करत असतात आणि या लोकप्रतिनिधीमार्फत शासन चालवण्याचं काम त्या ठिकाणी जनता त्या ठिकाणी करत असते. यालाच लोक अप्रत्यक्ष लोकशाही असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. आजच्या बहुतांश जगामध्ये अप्रत्यक्ष लोकशाही सार्वत्रिक त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मग या ठिकाणी जनता प्रत्यक्ष सहभागी होत नाही, तर निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला योग्य उमेदवाराची त्या ठिकाणी मतदानाद्वारे निवड केली जात असते आणि त्या मतदानाद्वारेच त्या ठिकाणी काय होत असतं की त्या लोकप्रतिनिधींची निवड त्या ठिकाणी होत असतं. विद्यार्थी मित्र हो, कालच्या पंधरा तारखेला आपल्या महाराष्ट्रामध्ये महापालिकांच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकामध्ये प्रत्यक्ष जनतेने म्हणजे शहरातील जनतेने त्या ठिकाणी मतदान करून आपले लोकप्रतिनिधी निवडून देण्याचं काम त्या ठिकाणी केलेले आहे, महापौर निवडून देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. अशा स्वरूपामध्ये ही लोकशाही आज आपल्याला भारतामध्ये प्रातिनिधिक स्वरूपाची आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. मग यामध्ये प्रत्यक्ष जनता आपल्या लोकप्रतिनिधीमार्फत शासन शासनामध्ये सहभागी त्या ठिकाणी होत असते आणि म्हणूनच मग या अप्रत्यक्ष लोकशाहीचा वैशिष्ट्यामध्ये जर बघितलं आपण तर सर्वप्रथम प्रातिनिधिक लोकशाही हा एक महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे निवडणुका या होय. निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्यक्ष जनता मतदान त्या ठिकाणी करत असते. आणि त्यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे मोठे देश. जगामध्ये आज अमेरिका असेल, भारत असेल, जे काही लोकशाही प्रधान राष्ट्र आहे त्या देशामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये लोकशाही आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. अशा स्वरूपामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष लोकशाहीचे हे मूळ प्रकार पडतात आणि या प्रातिनिधिक लोकशाही आपण ज्यांना म्हणतो अशी अप्रत्यक्ष लोकशाही, या लोकशाहीचे देखील दोन प्रकार त्या ठिकाणी पडतात. त्यामध्ये एक म्हणजे संसदीय शासन पद्धती, दुसरी म्हणजे अध्यक्षीय शासन पद्धती होय. आपण भारताच्या संदर्भात जर विचार केला तर भारताने इंग्लंड या देशाच्या धर्तीवरती संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार त्या ठिकाणी केलेला आहे. या संसदीय शासन पद्धतीमध्ये जनता ज्या लोकप्रतिनिधींची निवड करत असतात, हे संपूर्ण लोकप्रतिनिधी एकत्र येऊन संसद त्या ठिकाणी निर्माण होत असते आणि संसद त्या ठिकाणी सर्वोच्च असते. संसद त्या ठिकाणी कायदा करण्याचं काम त्या ठिकाणी करत असते. म्हणून संसदीय शासन पद्धती हा आजच्या काळामध्ये अप्रत्यक्ष लोकशाहीमध्ये भारतासारख्या, त्याचबरोबर ग्रेट ब्रिटनसारख्या अनेक देशांनी हा शासन प्रकार त्या ठिकाणी स्वीकारलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. त्यानंतर दुसरा प्रकार आपण बघितला तो म्हणजे अध्यक्षीय लोकशाही हो लोकशाही होय. अध्यक्षीय लोकशाहीमध्ये संपूर्ण सत्ता ही अध्यक्षाच्या अधिकारामध्ये एकवटलेली असते. मग यामध्ये पाकिस्तान असेल, अमेरिका असतील, ही मोठाली राष्ट्रामध्ये अध्यक्षीय लोकशाही आहे. अध्यक्षाच्या निर्णयाला त्या ठिकाणी तिथील पार्लमेंट, तिथली संसद आव्हान देऊ शकत नाही. अध्यक्षाने घेतलेले निर्णय हे पार्लमेंटला त्या ठिकाणी गृहीत धरावे लागतात किंवा त्या अध्यक्षाच्या निर्णयाच्या फॉलो त्यांना त्या ठिकाणी करावं लागत असतं. अशा स्वरूपामध्ये प्रातिनिधिक लोकशाहीचे हे दोन प्रकार आजच्या काळामध्ये संपूर्ण जगामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मात्र स्वित्झर्लंडसारख्या देशामध्ये त्यामध्ये अध्यक्षीय शासन प्रकार नाही, संसदीय शासन प्रकार नाही, तर त्या ठिकाणी बहुमताच्या स्थान त्या ठिकाणी दिसून येतं. त्यामध्ये लोकप्रतिनिधी निवडल्यानंतर सात प्रकारचे त्या ठिकाणी अधिकाराचे अधिकार केंद्र त्या ठिकाणी निर्माण झालेले असतात. अशा स्वरूपामध्ये आजच्या काळामध्ये लोकशाहीचं एकंदरीत रूपांतर आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. म्हणजे लोकशाहीचे प्रत्यक्ष लोकशाही हे आणि दुसरा प्रकार म्हणजे अप्रत्यक्ष लोकशाही, हा लोकशाहीचा आपण शासन प्रकार त्या ठिकाणी बघितलेला आहे. याबरोबरच अप्रत्यक्ष लोकशाहीची संसदीय लोकशाही आणि अध्यक्षीय लोकशाही हा महत्त्वाचे घटक त्या ठिकाणी निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात. मग या लोकशाहीचा जर विचार जर केला आपण, भारताने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताची राज्यघटना बनवण्याचं काम त्या ठिकाणी चालू होतं. आणि जेव्हा भारतीय राज्यघटना तयार केली तेव्हा त्या सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ती राज्यघटना भारतीय लोकांनी तयार केली किंवा त्या ठिकाणी तयार झाल्यानंतर ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला त्या ठिकाणी काय झाले, लागू झालेली आपल्याला दिसून येते. मग अशा स्वरूपामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारत हे प्रातिनिधिक स्वरूपाचं म्हणजे संसदीय लोकशाहीनुसार त्या ठिकाणी राज्यकारभार त्या ठिकाणी चालत असलेला आपल्याला दिसून येतो. मग या लोकशाहीमध्ये लोकांच्या तक्रारीला सोडवण्याला अत्यंत महत्त्वाचं स्थान त्या ठिकाणी दिसून येतं. मग लोकशाही दिन देखील त्या ठिकाणी साजरा करत असतो. आपण देखील आपल्या महाविद्यालयामध्ये राज्यघटना दिवस, लोकशाहीचा पंधरवाडा देखील आपण त्या ठिकाणी साजरा करत असतो. लोकशाहीला अतोनात महत्त्व आपल्या जीवन जगण्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. विद्यार्थी मित्र हो, लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रत्येक शासकीय पातळीवर देखील लोकशाही दिन त्या ठिकाणी पाळण्यात येतात. यामध्ये मग महिन्यातील पहिला दो सोमवार असेल किंवा शेवटचा सोमवार असेल किंवा मंगळवार असेल, वेगवेगळ्या पातळीवरती त्या ठिकाणी शासकीय पातळीवरती लोकशाही दिन त्या ठिकाणी पाळला जातो. आणि हे लोकशाहीच्या दिनी जनता दरबार त्या ठिकाणी भरवला जात असतो. जनतेच्या अडचणी सोडून सनी लोकशाही पद्धतीने त्यावर निर्णय घेण्याचं काम किंवा पडदा टाकण्याचं काम त्या ठिकाणी केल्या गेल्या जात असतं. अशा स्वरूपामध्ये लोकशाही दिन नागरिकांच्या तक्रारी अडचणी सोडून घेण्यासाठी आज भारतभर त्या ठिकाणी पाळला जात असतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील आपण एक मे एकोणीसशे साठमध्ये जेव्हा महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हापासून आजपर्यंत लोकशाही दिन त्या ठिकाणी साजरा करत असतो आणि या लोकशाही दिनाला जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याची भूमिका शासकीय पातळीवर त्या ठिकाणी घेतल्या जात असते. अशा स्वरूपामध्ये लोकशाही दिन हा आपल्याला समजलेला आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो आणि आजच्या या तासिकेला या ठिकाणी मी पूर्ण विराम देतो. सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व धन्यवाद. Thank you.